नमस्कार मंडळी, तर आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळ्यांनाच आवडेल असा 100% पौष्टिक, दिसायलाही अतिशय सुंदर तितकाच चवीला जबरदस्त असा एक नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी सर्वात आधी एक भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी रवा घालायचा आहे. तर रवा तुम्ही इथे कोणताही वापरू शकता, जाडसर रवा वापरला तरी सुद्धा चालेल किंवा बारीकवाला रवा वापरला तरी सुद्धा चालेल. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. त्यानंतर हे मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. आता हे दही देखील आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं दही रव्यामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे रव्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं छान असं भिजू द्यायचं आहे. आपला रवा छान असा भिजतोय तोपर्यंत इथे मी एक बीट घेतलं आणि बीटाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे बीट मस्त असं बारीक फिरवून झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा मस्त असा भिजलेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे आपला पदार्थ छान असा मौसूद होईल. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं तेल रव्यामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. आपण आता हे मिश्रण थोडं थोडं यामध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे आपल्या तीनही वाट्यांमध्ये समान मिश्रण काढून झालेलं आहे, हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. त्यानंतर इथे मी 3 स्टीलच्या वाट्या घेतल्या आहेत. तर सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला एक मिश्रणाची वाटी घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा इनो घालायचा आहे. आता हा इनो छान असा ऍक्टिव्हेट होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. आपण आता हे वाट्यांमध्ये भरून घेऊया. तर वाट्यामध्ये आपल्याला खूप जास्त मिश्रण भरायचं नाहीये, 2 ते 2.5 चमचेच भरून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या वाट्यांमध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या वाट्या ठेवून घ्यायच्या. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 2च मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसऱ्या मिश्रणाची वाटी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मिक्सरला बारीक केलेलं बीट घालायचं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी किसलेलं गाजर यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाव चमचा इनो घालायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया.
तर इकडे 2 मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकताय आपले मिश्रण छान असं वाफवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बीटाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे देखील आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये, एक एक चमचाच घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी पुन्हा तिसऱ्या मिश्रणाची वाटी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाव चमचा इनो घालायचा आहे. यावर थोडंसं पाणी घालूया, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला इनो छान असा मिक्स करून झालेला आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, यावरचं पुन्हा आपण झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण छान असं वाफवून झालंय. आता यामध्ये आपल्याला पांढरं मिश्रण घालून घ्यायचंय. तर इथे आपलं पांढरं मिश्रण देखील घालून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचंय आणि याला 4 ते 5 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचंय. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा nashta मस्त असा फुगलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टूथपिक घालून बघायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही टूथपिक पूर्णपणे कोरडी निघालेली आहे, याला कुठेही मिश्रण लागलेलं नाहीये. म्हणजे आपला हा nashta छान असा वाफवून झालाय. आपण आता गॅस बंद करूया आणि हा nashta थंड करून घेऊया. तर इथे आपला हा nashta पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता हा वाटीमधून काढून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने याच्या आपल्याला अगोदर कडा सोडवून घ्यायच्यात. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा nashta मस्त असा निघालेला आहे. हे बघा, जाळी देखील तुम्ही बघू शकताय मस्त अशी आलेली आहे आणि तेवढाच स्पॉन्जी झालेला आहे. आपण आता सगळ्या वाट्यांमधनं हा nashta काढून घेऊया.
तर आपला हा nashta वाटीमधून काढून झालेला आहे. आता यावरती आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट आपल्याला थोडं थोडंसंच घालायचं आहे. लाल तिखट घालून झाल्यानंतर हा nashta आणखीन छान चविष्ट होण्यासाठी यावरती आपण एक मस्त तडका देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता ही कडकडीत फोडणी आपण नाश्त्यावर घालूया. तर इथे आपला पौष्टिक चटपटीत nashta बनवून तयार झालेला आहे. आता या नाश्त्याला काय नाव द्यायचं हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.